योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर ज्याची आतुरतेने वाट बघत होतो ना आपण, तो दिवस आता आला आहे. पीक विमा मंजूर झालेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीस जिल्ह्यांमध्ये भरपाईचं वाटपसुद्धा इथे सुरू झालेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत, तुमचं नाव ते यादीत आहे का आणि अजून किती दिवसात बाकी जिल्ह्यांमध्ये ही जी रक्कम आहे ही जमा होणार आहे. पुढच्या काही मिनिटातच आपण पूर्ण माहिती इथे जाणून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये भरपाई सुरू होईल, प्रत्येक शेतकऱ्याला किती हेक्टरी रक्कम भेटेल आणि तुमच्या खात्यात पैसे आलेत की नाही हे कसं तपासायचं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की सरकारकडून पुढचा टप्पा कधी सुरू होणार आणि जर अजून तुमचं नाव यादीत नसेल तर तुम्हाला पुढे काय करायचं आहे, तर हे सगळं आपण इथे बघणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता बघा, महाराष्ट्रातील शेतकरी समाजासाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये पीक नुकसानीची भरपाई देण्याची मोहीम जोरात सुरू झालेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान सहन करावे लागलेल्या हजारो शेतकरी बांधवांना आता आर्थिक मदत मिळण्यास इथे सुरुवात झालेली आहे. ही भरपाई थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत असून या योजनेमुळे शेतकरी वर्गाला खरोखरच दिलासा इथे मिळणार आहे. बघू शकता बघा, जे आपली प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत आपण जो अर्ज केलेला होता ना, आता या अंतर्गत आता राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये इथे पीक नुकसानीची भरपाई देण्याची मोहीम इथे जोरात इथे सुरू झालेली आहे. स्वतः काल मुख्यमंत्र्यांनी इथे लाईव्ह येऊन सांगितलेलं होते की खूप सारे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये इथे जे भरपाईचे पैसे आहे, नुकसान भरपाईचे पैसे हे जमा झालेले आहे आणि उर्वरित ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथे जमा झाले नाहीत त्यांना सुद्धा इथे लवकरात लवकर इथे त्यांच्या अकाउंटमध्ये इथे पैसे जमा होणार आहे असं त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं. या योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जात असल्याने प्रत्येक जिल्ह्यातील लाभार्थी यादी वेगवेगळ्या कालावधीत प्रसिद्ध केली जाते. बघा, या योजनेची जी अंमलबजावणी ही टप्प्याटप्प्याने इथे केली जाणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्याची जी यादी आहे ना ही वेगवेगळ्या कालावधीत प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे इथे एकाच म्हणजे बंद राज्यामध्ये एकाच दिवशी ते पैसे जमा नाही होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी टप्प्याटप्प्याने ते पैसे जमा होणार आहे. तरी हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच एका ठिकाणी संपूर्ण माहिती उपलब्ध नसली तरी शेतकरी काही सोप्या मार्गाने स्वतःचे नाव तपासू शकतात आणि भरपाईची स्थिती जाणून घेऊ शकतात. आपण आज या योजनेची संपूर्ण माहिती, पात्रता निकष आणि लाभ मिळण्याची प्रक्रिया इथे समजून घेणार आहोत. बघा, या योजनेअंतर्गत कोणत्या नुकसानाचे संरक्षण मिळते? प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या नुकसानीसाठी भरपाई मिळण्याची तरतूद आहे.
पेरणीपूर्वीच्या टप्प्यात जर वातावरणाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पेरणी करता आली नाही तर त्याची भरपाई मिळते. पिकांच्या वाढीच्या काळात दुष्काळ, पूर, भूस्खलन, गारपीट किंवा अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान या योजनेत समाविष्ट आहे. कापणीनंतर शेतात ठेवलेल्या पिकांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले तरी त्याची भरपाई मिळते. बघा, इथे काय सांगितलेलं आहे की जेव्हा आपण इथे पेरणी करतो ना, त्या पेरणीपूर्वीचा जो टप्पा आहे म्हणजे त्यानंतर जर आपलं वातावरण जर बदल झाला आणि परिस्थितीमुळे प्रतिकूल परिस्थिती परिस्थितीमध्ये जर पूर जर आला इथे तर त्याचीसुद्धा इथे आपल्याला भरपाई मिळते. त्यानंतर आपले जेव्हा पीक काढणीला येते त्यानंतर जर आप आता जर आपलं सोयाबीन आलेलं होतं आणि सोयाबीनीमुळे मध्ये तिथे पाणी पडला तर त्याच्यासुद्धा इथे आपल्याला भरपाई मिळते या पीक फसल विमा योजनेअंतर्गत. याशिवाय स्थानिक पातळीवर गारपीट, भूस्खलन किंवा पुरामुळे विशिष्ट शेतांचे नुकसान झाले तरी त्या व्यक् व्यक्तिगत शेतकऱ्यांना भरपाई देण्याची तरतूद आहे. यामुळे छोटे किंवा मोठे प्रत्येक प्रकारचे नुकसान या योजनेअंतर्गत व्यापलेले आहे. हे संरक्षण पिकाच्या संपूर्ण जीवनचक्रासाठी असल्याने शेतकऱ्यांना प्रत्येक टप्प्यावर सुरक्षितता मिळते आणि त्याचा आत्मविश्वास इथे वाढतो. सध्या कोणत्या जिल्ह्यामध्ये भरपाई वितरण सुरू आहे? सध्या महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यांमध्ये खरीप दोन हजार चोवीस किंवा रब्बी चोवीस पंचवीस हंगामातील पीक नुकसानाची भरपाई वितरित केली जात आहे. ही यादी कायम नसून ती सतत अद्ययावत केली जाते. शासन टप्प्याटप्प्याने या यादीत नवीन जिल्हे समाविष्ट करत आहे. म्हणूनच सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी भरपाई वितरित होत नाही, तर विविध कालावधीत हे काम पार पडतात. बघा, येथे आपल्याला खूप साऱ्या शेतकरी बांधवांचे ते मेसेज होतो, सर तुम्ही इथं सांगतात की पैसे जमा झालेले आहे पण आम्हाला अजून एक रुपयासुद्धा भेटले नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे पैसे आहे हे टप्प्याटप्प्याने शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये इथे जमा होणार आहे. आज काहींच्या खात्यामध्ये येईल, उद्या काहींच्या खात्यामध्ये येईल, असंच इथे कालांतराने सर्व शेतकरी बांधवांना इथे पैसे इथे भेटणार आहेत. तरी आपल्याला इथे संयम ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. अचूक आणि विश्वसनीय माहिती मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी. याशिवाय महाराष्ट्र कृषी विभागाचे संकेतस्थळ येथेही नवनवीन माहिती उपलब्ध असते. बघा, जर आपल्याला अचूक आणि विश्वसनीय माहिती इथे मिळवायची असेल तर शेतकरी बांधवांनी इथे मी जी वेबसाईट दिलेली आहे ना, P M F B Y dot government dot in या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला इथे भेट द्यायची आहे. तिथे सर्व तुम्हाला इथे सविस्तर इथे माहिती इथे मिळून जाईल. त्याशिवाय तुम्ही महाराष्ट्र कृषी विभागाचे हे जे संकेतस्थळ आहे Krishi Maharashtra dot government dot in याला सुद्धा इथे भेट देऊ शकता. स्थानिक पातळीवर तालुका किंवा कृषी कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा ग्रामसेवक यांच्याकडून देखील माहिती इथे मिळू शकते. या सर्व स्रोतांद्वारे मिळालेली माहिती सर्वात अधिकृत आणि विश्वसनीय आहे. बघा, जर आपल्याला वेबसाईटवर जाऊन काही कळालं नाही तर आपण सरळ आपल्याकडे एक मार्ग असतो, आपण तलाठी कार्यालयात किंवा ग्रामसेवक जे असते ना आपले, या ग्रामसेवकाकडून सुद्धा आपण ती माहिती मिळवू शकतो. हे जे स्तोत्र आहे हे सर्वात अधिकृत आणि विश्वसनीय स्तोत्र आहे. तिथे आपल्याला संपूर्ण जी माहिती आहे ती मिळून जाईल. भरपाई निश्चित करण्याची प्रक्रिया काय आहे? पीक विमा भरपाई मिळवण्यासाठी काही विशिष्ट टप्पे पार करावे लागतात. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी पीक पेरणीपूर्वीच हा त्या हंगामासाठी पीक विमा योजनेत नोंदणी करणे अत्यावश्यक आहे. नोंदणी प्रक्रिया सोपी असून बँकेद्वारे किंवा सामान्य सेवा केंद्राद्वारे ती पूर्ण करता येते. कर्जदार शेतकऱ्यांना स्वयंचलितपणे या योजनेत समाविष्ट केले जाते.
बघा, आपल्याला जर हे जे नुकसान भरपाई जर पाहिजे असेल तर आपल्याला पीक विमा भरणे ते खूप महत्त्वाचं आहे. जर आपण पीक विमा जर नाही भरला तर आपल्याला हे जे पैसे आहे ना, हे पैसे भेटणार नाही. त्यामुळे आपल्याला इथे पीक विमा भरणे इथे गरजेचं आहे. आपण कुठे भरू शकतो की आपण बँकेद्वारे किंवा आपलं जे कम्प्युटर असतं ना तिथे आपण इथे अर्ज भरू शकतो. पिकांचे नुकसान झाल्यास बहात्तर तासांच्या आत विमा कंपनीला याची कल्पना देणे आवश्यक आहे. यानंतर सरकारी अधिकारी किंवा विमा कंपनीचे प्रतिनिधी प्रत्येक शेतात जाऊन नुकसानीचे सर्वेक्षण करतात. या सर्वेक्षणाच्या अहवालावर आधारित नुकसानीचे प्रमाण निश्चित केले जाते. अंतिम मंजुरीनंतर भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात इथे शेतकऱ्यांच्या आधार जोडलेल्या बँक खात्यात जमा केली जाते. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक असून यात कोणतेही मध्यस्थ नसतो. बघू शकता बघा, जर आपल्याला इथे पैसे पाहिजे असेल नुकसान भरपाईचे तर त्यासाठी सुद्धा इथे एक महत्त्वाचं पॉईंट आहे. तुम्ही म्हणता की आम्ही सर्व जी प्रोसेस आहे ही प्रोसेस केलेली आहे, आम्ही पीक विमासुद्धा भरलेला आहे, पीक पाहणीसुद्धा केलेली आहे, आम्ही तक्रारसुद्धा केली आहे, तरीसुद्धा आम्हाला नुकसान भरपाईचे पैसे आलेले नाही. तर यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे आधार बँक अकाउंट असतं ना ते आधार लिंक करणे ते गरजेचं आहे. तरच आपल्या अकाउंटमध्ये जे पैसे आहे हे पैसे आपल्या अकाउंटवर येत असतात. स्वतःचे नाव लाभार्थी यादीत कसे तपासायचे? बघा, जे आता स्वतःचं नाव आहे ना हे आपल्या लाभार्थी यादीत कसे तपासायचं ते आपण इथे बघणार आहोत. बघा, शेतकरी अनेक मार्गांनी आपले नाव लाभार्थी यादीत आहे का हे तपासू शकतात. सर्वात सोपा मार्ग म्हणजे पी एफ एफ बी वायच्या अधिकृत संकेतस्थळावर जाणे. बघा, जर आपल्याला इथे तुमचं नाव यादीत आहे का नाही हे जर तपासायचं असेल ना, इथे सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे आपल्याला या वेबसाईटवर जाऊन इथे आपल्याला आपलं जे नाव आहे हे तपासायचं आहे. हे सगळ्यात सोपा मार्ग आहे. त्यानंतर ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवर आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस किंवा क्लेम स्टेटस या विभागात जाऊन आपला अर्ज क्रमांक आणि पॉलिसी क्रमांक टाकल्यास भरपाईची स्थिती दिसून येते. या पद्धतीने घरबसल्या सर्व माहिती इथे मिळू शकते. बघा, सगळ्यात पहिले आपल्याला क्रोमवर जायचं आहे आणि क्रोमवर गेल्यानंतर ही जी मी वेबसाईट दिलेली आहे ना, ह्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. ही वेबसाईट तिथे टाईप करायचं आणि त्यानंतर तुम्ही ह्या वेबसाईटमध्ये एंटर झाल्यानंतर तुम्हाला तिथे ॲप्लिकेशन स्टेटस किंवा क्लेम स्टेटस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमचा जो अर्ज नंबर आहे पीक विमा भरल्यानंतर तुम्हाला एक तो फॉर्म दिला जातो, त्या फॉर्मवर तुमचा पॉलिसी नंबर किंवा अर्ज क्रमांक असतो तो तिथे टाकायचा आहे. या पद्धतीने घर बसल्या सर्व माहिती तुम्हाला इथे मिळू शकते. दुसरा सोपा मार्ग म्हणजे स्वतःचे बँक खाते तपासणे. बघा, इथे जो दुसरा सोपा मार्ग आहे हा म्हणजे तुमचं स्वतःचं बँक खातं तुम्हाला तपासायचं आहे. पीक विमा भरपाई थेट आधार जोडलेल्या बँक खात्यात जमा होत असल्याने बँक पासबुक किंवा ऑनलाईन बँकिंगद्वारे व्यवहाराचा तपशील पाहता येतो. बघा, इथे तुम्हाला दुसरा मार्ग म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे आधार कार्ड इथे जोडलेलं जे खातं आहे हे खातं तुम्हाला तपासायचं आहे. त्यानंतर P M F B Y किंवा क्रॉप इन्शुरन्स क्लेम असा उल्लेख व्यवहारात दिसल्यास पेमेंट झाले असे समजते. बघा, त्यानंतर तुम्ही जेव्हा एंट्री करता तेव्हा तिथे असं दिसतं की तुमचं पेमेंट हे झालेला आहे. तुम्हाला P M F B Y किंवा क्रॉप इन्शुरन्स क्लेम असं तिथे उल्लेख दिसतो एंट्री केल्यानंतर. तर असं जर झालं तर समजून जायचं आहे की तुमचा जो इथे वे पैसे आहे जमा झालेला आहे. तिसरा मार्ग म्हणजे थेट स्थानिक कृषी कार्यालयात जाऊन लाभार्थी यादी पाहणे. तलाठी, कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक यांच्याकडे ही जी यादी असते ना ही उपलब्ध असते. तर अशा पद्धतीने ही सर्व जी माहिती मी तुम्हाला सर्व प्रोसेस सांगितले, तरी तुम्हाला इथे सर्व जी माहिती आहे ही कळलेली असेल असे मी आशा करतो. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे इथे विचारू शकता. तुमच्या कमेंटचा आम्ही पूर्णपणे रिप्लाय देण्याचा इथे प्रयत्न करत असतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.